अनेक म्हणजे सामाजिक जाणीव डोळ्यासमोर ठेवून आपलं कार्य करणारे अनेक विभागातले लोक आहेत. मला असं वाटतं की त्यांचं चांगलं कार्य हे समाजापुढे ठेवणं हे आपलं अतिशय एक महत्त्वाचं कर्तव्य आहे. आपण काम करत असताना साहेब, तुम्ही थोडासा मोकळेपणाने उल्लेख केला, मी पत्रकार नसल्यामुळे तेवढा मोकळेपणाने कदाचित बोलू शकणार नाही, परंतु आपण ज्या ज्या ठिकाणी काम करतो मला असं वाटतं की कुणाची भीड आणि मुलाहिजा न ठेवता जे सत्य आहे ते सत्य समाजासमोर आणणं, ते चव्हाट्यावर आणणं ही पत्रकार बांधवाची जबाबदारी आहे, ते त्याचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये जो कुणी असेल तर मला असं वाटतं की आपली सदसद विवेक बुद्धी जागी ठेवून त्यामध्ये जे काही सत्य आहे ते आपण मांडलं पाहिजे, जेणेकरून समाजाला एक दिशा मिळेल. समाजामध्ये अनेक गोष्टी सदैवपणे घडत असतात. मला असं वाटतं की एखाद्या एखादी घटना घडली तर केवळ त्याचं रिपोर्टिंग एवढीच पत्रकारांची भूमिका त्याच्यामध्ये असू नये. म्हणजे रिपोर्टिंग हा एक भाग तर आहेच, परंतु त्याही पलीकडे जाऊन पडद्याच्या पाठीमागे अनेक गोष्टी घडत असतात, अनेक डेव्हलपमेंट होत असतात आणि याच्यावरती लक्ष ठेवून त्याचे काय परिणाम होऊ शकतील, कदाचित ही गोष्ट देखील आपण इतर वेळी ती दुर्लक्षित करतो किंवा बऱ्याच वेळेस त्याला काही आधार नाही, त्याला काही पुरावा नाही, या जाणीवेतून आपण ती थोडीशी मागे ठेवतो. मला या निमित्ताने आपल्याला ही गोष्ट मुद्दामून सांगायची की जशी एखाद्या घटनेचं रिपोर्टिंग आपण करतो त्याच पद्धतीने त्याच्या पाठीमागं घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याच्यावरती देखील लक्ष ठेवून त्यातले बारकावे आणि त्याचे परिणाम समाजाच्या समोर आणणं हे देखील मला असं वाटतं की हे खूप महत्वाचं काम आहे. समाजामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, अनेक ठिकाणी अन्याय होत असतात. मला असं वाटतं की आपलं जे लिखाण आहे लिखाण आहे किंवा रिपोर्टिंग आहे, तर सगळ्या सगळ्याच प्रकारची पत्रकारिता आता उपलब्ध आहे, ज्याला टेक्नॉलॉजीची पण आता जोड मिळालेली आहे. मला असं वाटतं की आपली मांडणी ही अन्यायाला नेहमीच वाचा फोडणारी असेल, हा देखील कटाक्ष या निमित्ताने आपण ठेवावा. अलीकडच्या काळामध्ये पत्रकारितेचे पत्रकारितेचं स्वरूप बदललेलं आहे. पूर्वीच्या काळी आपण जर पाहिलं तर प्रिंट मीडियाला अनन्यसाधारण असं महत्व होतं.
म्हणजे गावोगावी जोपर्यंत ती बस येत नाही, पहिली बस, आणि पहिल्या बसमधून ते वर्तमानपत्र गावकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत गावकरी बेचैन असायचे. म्हणजे या काळामध्ये आपल्याला बातम्या समजणं याचं जे प्रमुख साधन होतं ते फक्त वर्तमानपत्र होतं. आता ती परिस्थिती राहिलेली नाही.